नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण बघणार आहोत इंडिया टी व्ही या वृत्तसंस्थेने केलेला एक सर्वे आपल्यासमोर आलेला आहे आणि या सर्वेच्या माध्यमातून maharashtraमध्ये महायुती जागा जिंकेल की महाआघाडी जास्त जागा जिंकेल हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. कोणत्या ठिकाणी कोणते उमेदवार किंवा कुणाचे उमेदवार हे जास्त जागा घेऊ शकतात याचा एक अंदाज इंडिया टी व्ही या वृत्तसंस्थेने वर्तवलेला आहे. हा अंदाज इंडिया टी व्ही यांच्याकडनं सांगण्यात आलेला आहे, तो आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर मंडळी, सुरुवात करूयात maharashtraतील अठ्ठेचाळीस जागांपैकी. maharashtraतल्या अठ्ठेचाळीस पैकी जागांपैकी महायुतीला म्हणजेच B J P, Shiv Sena Uddhav Thackeray गट आणि शिवसेना शिंदे गट यांना किती जागा मिळतील ते बघूयात. तर बी जे पी, शिवसेना आणि अजित पवार गट यांच्यामध्ये ह्या लढती होतात. तर बी जे पीला या ठिकाणी वीस जागा मिळू शकतात, तर शिवसेना शिंदे गटाला दोन जागा मिळू शकतात, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला दोन जागा मिळू शकतात, तर काँग्रेसला नऊ जागा मिळू शकतात, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला अकरा जागा मिळू शकतात, एन सी पीला चार जागा मिळू शकतात. असा हा इंडिया टी व्हीचा अंदाज या ठिकाणी व्यक्त केला जातोय. सगळ्यात महत्त्वाचा हा अंदाज आहे मंडळी. हा अंदाज आहे maharashtraतील अठ्ठेचाळीस लोकसभा जागांचा. तर नंदुरबार, बुलढाणा, भंडारा, गोंदिया, परभणी, मुंबई उत्तर, पालघर, रत्नागिरी, सोलापूर, धुळे, अकोला, गडचिरोली, जालना, उत्तर पश्चिम मुंबई, भिवंडी, पुणे, माढा अशा ह्या अठ्ठेचाळीस जागा आहेत. तर या अठ्ठेचाळीस जागांमध्ये बी जे पी कुठे कुठे असेल आणि इंडिया आघाडी कुठे कुठे असेल ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर नंदुरबारमध्ये बी जे पीचं शीट लागण्याची शक्यता या सर्वेमधनं व्यक्त केली जाते. तर धुळ्यामधनं देखील बी जे पीचं शीट लाग धुळ्यामधनं देखील बी जे पीचं शीट लागणार असा हा इंडिया टी व्हीचा अंदाज वर्तवण्यात येतोय. हा इंडिया टी व्हीचा अंदाज आहे मंडळी. जळगावमधनं बी जे पीचं शीट लागण्याची शक्यता वर्तवली जाते. तर रावेरमधनं देखील बी जे पीचं सीट लागेल असं या इंडिया टी व्हीच्या अंदाजानुसार सांगण्यात येत आहे. दिंडोरीमध्ये देखील बी जे पीचं सीट लागू शकतं असा अंदाज या इंडिया टी व्हीच्या सर्वेमधनं व्यक्त केला जातोय. नाशिकमधनं उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इंडिया आघाडीचं सीट लागेल असा हा अंदाज व्यक्त केला जातोय. बुलढाण्यामधनं देखील शिवसेना शिंदे गटाचं म्हणजेच एन डी एचं सीट लागेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंडळी, अकोला अकोल्यामधनं देखील बी जे पीचं सीट लागण्याची शक्यता आहे. तर अमरावतीमधनं देखील बी जे पीचं सीट लागू शकतं अशी शक्यता वर्तवली जाते. नवनीत राणा यांना अमरावतीमधनं बी जे पीने उमेदवारी दिलेली आहे, त्यापूर्वी अपक्ष होत्या. वर्ध्यामधनं देखील बी जे पीचं सीट लागण्याची शक्यता वर्तवली जाते. तर रामटेकमध्ये इन एन डी ए म्हणजेच महायुतीचं सीट लागेल. या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार विजयी होतील रामटेकमधनं असा हा अंदाज सांगतोय इंडिया टी व्हीचा हा अंदाज आहे मंडळी. तर नागपूरमधनं देखील बी जे पीचं सीट लागण्याची शक्यता वर्तवली जाते. भंडारा गोंदिया या ठिकाणी देखील बी जे पीचं सीट लागण्याची शक्यता वर्तवली जाते. गडचिरोली चिमूर या लोकसभा मतदारसंघामधनं देखील बी जे पीचे उमेदवार विजयी होतील असा अंदाज वर्तवला जातोय. चंद्रपूरमधनं देखील बी जे पीचे उमेदवार विजयी होतील असा अंदाज इंडिया टी व्हीच्या सर्वेमधनं सांगण्यात येतोय. तर यवतमाळ वाशिम यवतमाळ वाशिममध्ये एन डी ए म्हणजेच महायुतीचं सीट लागेल. या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार विजयी होऊ शकतात. तर हिंगोली हिंगोलीमध्ये देखील एन डी ए म्हणजेच महायुती आघाडी महायुतीचंच सीट या ठिकाणी येईल. या ठिकाणी देखील एकनाथ शिंदे यांचे उमेदवार विजयी होऊ शकतात. तर नांदेडमधनं बी जे पीचं सीट लागेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. परभणीमधनं महादेव जानकर जे आर एस पी एस म्हणजेच त्यांच्या पार्टीकडनं ते उमेदवार आहेत, अजित पवारांच्या कोट्यातून त्यांना ही जागा देण्यात आलेली आहे, तर ते उमेदवार या ठिकाणाहून विजय साजरा करू शकतात परभणीमधनं असा हा अंदाज वर्तवला जातोय. तर जालन्यामधलं देखील बी जे पीचं सीट लागेल. जालन्यामध्ये रावसाहेब दानवे आहेत बी जे पीकडनं. औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सीट म्हणजे चंद्रकांत खैरे या ठिकाणाहून निवडून येऊ शकतात असा हा अंदाज व्यक्त केला जातोय. या ठिकाणी महायुतीचे संदीपान भुमरे हे फाईटमध्ये आहेत, तर इम्तियाज जलील हे एम I एमकडनं ही निवडणूक लढतात. उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला ही जागा मिळू शकते, म्हणजेच महाविकास आघाडीकडे ही जागा जाऊ शकते असा हा अंदाज व्यक्त केला जातोय. लातूरमधनं बी जे पीचं सीट लागण्याची शक्यता आहे, तर बीडमधनं देखील बी जे पीचं सीट लागेल असा इंडिया टी व्हीचा अंदाज सांगतोय. बीडमधनं पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये सरळ लढत झालेली आहे. तर मुंबई उत्तरमधनं देखील बी जे पीचं सीट लागण्याची शक्यता वर्तवली जाते. मुंबई उत्तर पश्चिममध्ये देखील बी जे पीचं सीट लागणार असा इंडिया टी व्हीचा अंदाज सांगतोय. मुंबई उत्तर पूर्वमधनं देखील बी जे पीचं सीट लागेल असा हा इंडिया इंडिया टी व्हीचा अंदाज सांगतोय.
तर मुंबई उत्तर मध्यमध्ये बी जे पीच निवडून येऊ शकते असा इंडिया टी व्हीचा अंदाज वर्तवला जातोय. मुंबई दक्षिण मध्यमधनं शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार निवडून येऊ शकतात असा हा इंडिया टी व्हीचा अंदाज वर्तवला जातोय. मुंबई दक्षिणमधनं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सीट लागेल आणि इंडिया आघाडी तसेच महाविकास आघाडीकडे ही जागा जाईल असं सांगितलं जात आहे. पालघर पालघरमधनं बी जे पीचं सीट लागेल असं सांगितलं जात आहे. भिवंडीमधनं देखील बी जे पीचं सीट लागेल असं सांगितलं जात आहे. कल्याणमधनं शिवसेना शिंदे गटाचं सीट लागेल. शिवसेनेचे एकनाथ शिंदे आणि त्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे या ठिकाणाहून लढतात, ते विजयी होऊ शकतात असा हा अंदाज सांगतोय. ठाण्यातनं बी जे पीचं सीट लागेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर रायगडची एकमेव जागा ही एन सी पी अजित पवार गट म्हणजेच महायुतीचे उमेदवार अजित पवार गटाला ही सीट मिळेल असं सांगितलं जात आहे. मावळमधनं देखील एकनाथ शिंदे यांच्या गटाचा विजय होईल असं सांगितलं जात आहे. एन डी एकडे ही जागा असेल, महायुतीला ही जागा मिळेल. रत्नागिरी सिंधुदुर्गमधनं बी जे पीचं सीट लागण्याची शक्यता आहे. पुण्यामधनं बी जे पीचं सीट लागू शकतं असं सांगितलं जात आहे. तर बारामती अत्यंत महत्त्वाचा हा लोकसभा मतदारसंघ आहे. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार यांच्यामध्ये ही लढत झाली आहे. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या बारामतीमधनं विजयी होऊ शकतात असा इंडिया टी व्हीचा अंदाज सांगतोय. शिरूरमधनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे इंडिया आघाडी म्हणजेच महाविकास आघाडीला शिरूरमधनं ही जागा मिळू शकेल असा इंडिया टी व्हीचा हा अंदाज सांगितला जातोय. अहमदनगर निलेश लंके आणि सुजय विखे यांच्यामध्ये कांटेकी टक्कर इथं बघायला मिळते आणि अहमदनगरची जागा ही बी जे पी म्हणजे सुजय विखे या ठिकाणाहून निवडून येतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर शिर्डी शिर्डीमध्ये देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना म्हणजेच इंडिया आघाडी महाविकास आघाडीकडे ही सीट जाईल असं सांगितलं जात आहे. सोलापूरमधनं बी जे पी निवडून येऊ शकतात, बी जे पीचे उमेदवार सोलापूरमधनं, माढ्यामधनं देखील बी जे पीचे उमेदवार निवडून येऊ शकतात असा हा इंडिया टी व्हीचा अंदाज सांगतोय. सांगलीमधनं देखील बी जे पीचे उमेदवार निवडून येऊ शकतात असा हा अंदाज वर्तवला जातोय. तर साताऱ्यामधनं उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार तसेच काँग्रेस यांची असलेली आघाडी आणि या ठिकाणाहून साताऱ्याहून शरद पवार यांच्या गटाचे उमेदवार निवडून येतील, महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील असं साताऱ्यामधनं अंदाज समोर येतोय. कोल्हापूरमधनं काँग्रेसचे उमेदवार निवडून येतील. शाहू महाराज छत्रपती हे काँग्रेसचे उमेदवार आहेत, ते निवडून येतील असं सांगितलं जात आहे. तर हातकणंगलेची जागा महाविकास आघाडीला मिळू शकते असा हा इंडिया टी व्हीचा अंदाज सांगतो आहे. तर मंडळी, maharashtra तल्या या अत्यंत महत्त्वाच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत. तर या अठ्ठेचाळीस जागांपैकी छत्रपती संभाजीनगर, उस्मानाबाद, धाराशिव, बीड, त्याचबरोबर परभणी, बुलढाणा या ठिकाणी अत्यंत मोठी आणि चुरशीची लढाई होणार असं सांगितलं जात आहे. अहमदनगरमध्ये देखील पारा चढलेला असेल. बारामतीची जागा देखील अत्यंत चुरशीनं लढली जाईल. त्याचबरोबर चंद्रपूर, यवतमाळ, नागपूर अशा जागा बी जे पीसाठी हमखास येऊ शकतात असा अंदाज या ठिकाणाहून इंडिया टी व्हीच्या वतीने वर्तवण्यात आलेला आहे. मंडळी, हा सर्वे इंडिया टी व्हीचा आहे. अठ्ठेचाळीस जागांपैकी साधारणतः नऊ जागा या इंडिया आघाडीला मिळू शकतात, तर एकोणचाळीस जागा ह्या एन डी एला मिळू शकतात असा हा अंदाज वर्तवला जातोय. अब की बार चार सौ पार आणि maharashtraमध्ये मिशन फोर्टी फाईव्ह प्लस असं समीकरण किंवा असं चित्र एन डी ए म्हणजेच महायुतीने आखलेलं आहे. आता इथे एकोणचाळीस जागा मिळताना दिसत आहेत. Mission forty five plus N D A गाठेल का? इंडिया आघाडीच्या किती जागा येतील? तर शरद पवारांनी तीस बत्तीस जागांचा अंदाज व्यक्त केला आहे, तर एन डी ए म्हणतंय आम्ही फोर्टी फाय प्लस असणार आहे. मंडळी, या सर्वांच्या दरम्यान तुम्हाला काय वाटतंय, किती जागा इंडिया आघाडीला मिळू शकतात, किती जागा महायुतीला मिळू शकतात, हे तुम्ही कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.